तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
उषा देसाई पुरुषांची मक्तेदारी असणाऱ्या क्षेत्रात आज यशस्वीरित्या पाय घट्ट रोवून उभ्या आहेत. विदर्भामध्ये देसाई ड्रायव्हिंग स्कूल या नावानं परिचित असलेल्या व्यवसायाच्या सर्वेसर्वा उषा देसाई. पतीच्या अकाली निधनानंतर पूर्ण व्यवसायाचा भार त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतला. या व्यवसायाशी निगडीत सगळी कठीण कामं करायला त्या शिकल्या. आरटीओ मध्ये गाडी पास करून घेणं अत्यंत कठीण काम असतं. पुरुष वर्गाशी सततचा सामना करावा लागतो, परंतु आपल्या गोड स्वभावानं त्यांनी सगळ्यांची मनं जिंकली आहेत. व्यवसायाची कठीण गणितं सोपी केली, कठीण प्रसंगांना धीरानं आणि धैर्यानं तोंड दिलं, पण सच्चेपणाची साथ सोडली नाही. त्यांच्या तिन्ही मुली अत्यंत उच्च विद्याविभूषित आहेत. त्या देखील संसार व्यवसाय ही कसरत उत्तम रीतीनं सांभाळत आहेत. एका स्त्रीनं ठरवलं तर सगळ्याच आघाड्या ती समर्थपणे सांभाळू शकते, याचं उषा देसाई एक आदर्श उदाहरण आहे. उषा देसाई, आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी उदंड शुभेच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, सामान्य व्यक्ती कितीतरी गोष्टी असामान्य रीतीनं करत असतात. जेव्हा तुम्ही तुमच्या कार्यामध्ये मग्न असता तेव्हा तुम्हाला बोलायची गरज नसते, तर तुमचं कार्यच हळूहळू आपोआप बोलत असतं.
तुमच्या कर्मावर, तुमच्या कार्यावर तुमची अढळ श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे, म्हणजे तुम्ही यशाच्या पायऱ्या आपोआप चढत जाता. विनोबाजी म्हणतात, म्हणजे विनोबा भावे म्हणतात की पुरुषापेक्षा स्त्रीमध्ये अद्वितीय सामान्य अशी एकाग्र शक्ती आहे आणि त्या जोरावर ती कितीतरी आव्हानांना, संकटांना अगदी सहजरित्या सामोरं जात असते. कुठेतरी एक फार सुंदर वाक्य वाचलंय की चोच देण्याआधी चारा निर्माण करणाऱ्या त्या ईश्वराच्याकडे कुणीही उपाशीपोटी राहत नाही. <laughs> असं म्हणतात. एकदा एका सभेमध्ये वाद झाला की पुरुषापेक्षा स्त्रीची प्रतिभा कनिष्ठ का? स्त्रियांमध्ये लेखिका असतील पण स्त्रियांमध्ये कालिदास नाही, स्त्रियांमध्ये शेक्सपियर नाही. ही चर्चा सुरू असताना एक पुरुषच उठून उभा राहिला आणि म्हणाला की स्त्रियांमध्ये कालिदास नसेल कदाचित, शेक्सपियर नसेल कदाचित, पण कालिदास लिहिणारा किंवा कालिदासाला जन्म देणारी एक स्त्रीच होती ना. खरोखर स्त्रीची प्रत्येक कृती, तिची अभिव्यक्ती ही अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असते. ती एक अद्वितीय अशा अशी सामर्थ्यशाली शक्ती तिच्यामध्ये आहे. आज अशीच एक सखी जी स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर वयाच्या पन्नाशीत पतीचं निधन झाल्यानंतर स्वतःचा सगळा व्यवसाय देसाई मोटर स्कूलच्या नावानं नागपूरमध्ये चालवते, त्या सखीशी अर्थातच उषा देसाई यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. उषाताई, आपलं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात आज आपल्याशी संवाद साधताना खरंच खूप मनापासून आनंद होतोय.
Thank you.
मला ना तुमच्याकडनं आज खूप गोष्टी तुमच्या एका वेगळ्या अशा ह्या व्यवसायाबद्दल जाणून घ्यायच्या आहेतच, पण तत्पूर्वी तुमच्या माहेरी कसं वातावरण होतं, कुटुंबामध्ये व्यवसायाचं वातावरण होतं का, तुमच्या घरातली एकूण परिस्थिती कशी होती, ह्याबद्दल जाणून घ्यायला आम्हाला जास्त आधी आवडेल.
त्यावेळेस माझा जन्म एकोणीसशे बावन्न बावन्नचा.
बावनचा. हां,
तर त्यावेळेस वातावरण असं खूप जुन्या वळणाचंच राहायचं साधारण महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये.
बरोबर.
असं पापभिरू आणि सगळं आजी वगैरे सगळं असलेलं असं कुटुंब आमचं होतं.
हम्म, हम्म.
त्यामुळे जुन्या वळणाचंच होतं.
हम्म. हां.
अ, नाही, घरात अ, त्यावेळेला व्यवसायाचं वातावरण म्हणजे शेती.
व्यवसायाचं वातावरण होतं का पण घरात? बरं.
माझी आजी एकटी शेती बघायची.
बरं.
हो. आणि वडिलांना तिने पण एकटी असूनही तिने वडिलांना मात्र बाहेर शिकायला पाठवलं होतं त्यावेळेला सुद्धा.
अच्छा, म्हणजे शेती न करायला देत.
हां. आणि त्यावेळेला मग माझे B A B A, L L B झाले वडील आणि बँकेमध्ये लागले.
हां, हां. हं, हं. बरं.
नंतर हळू-हळू ते बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर झाले.
आणि कुठलं गाव मग तुमचं?
मग आमचं गाव विदर्भातलं एक छोटं तळणी, रेल्वे तळणी म्हणून साधारण धामणगाव आणि पुलगावच्या मध्ये एक छोटं खेडेगाव आहे.
अच्छा, म्हणजे कवठा, दहेगाव ही जी स्टेशन्स आहेत त्याच्यामधलं.
हां, त्या बाजूला साधारण. हां. तर
अच्छा, म्हणजे तुमचं शालेय शिक्षण तळणीत झालं का मग?
नाही, नाही, नाही. माझं शालेय शिक्षण नागपूर, कारण वडिलांची नोकरी नागपूरला, वडील बँकेत होते ना.
बदली. हां, हां.
तर माझं शालेय शिक्षण नागपूरला झालं.
हं.
एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मी मॅट्रिक झाले.
तेव्हाच अकरावी मॅट्रिक.
तेव्हाचं. आणि त्यावेळेला माझं सायन्स स्ट्रीम होती. त्यावेळेला म्हणजे दहावी मॅट्रिकपासूनच सायन्स आणि आर्ट्स असे वेगवेगळे विषय होते.
हो, मला वाटतं आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स तीनच स्ट्रीम होत्या.
ते ते वेगवेगळं होतं, पण त्यावेळेलापासूनच वेगवेगळं होतं.
हो, पण ते वेगळे होते. बरोबर.
म्हणजे हां, की असं आत्तासारखं की पूर्ण सब्जेक्ट्स टेन्थपर्यंत मग नंतर तुम्ही असलं नव्हतं.
हं, हं, हं. हं.
आमच्या वेळेला इलेव्हन प्लस थ्री असं होतं. Ten plus two plus three हा हा कोर्स नव्हता त्यावेळेला.
असं आहे. हां, हां.
तर मी सायन्स स्टुडंट होते आणि त्यावेळेला मी ब्राईट स्टुडंट होते.
बरं.
अ, तर दहावीमध्ये म्हणजे आमच्या वेळेला पर्सेंटेज हा प्रॉब्लेम नव्हता. First class.
हां.
हां, म्हणजे त्यावेळेस सिक्स्टी एटला पूर्ण शाळेतनं मी अ, फक्त दोनच फर्स्ट क्लास होते आणि त्यात मी एक होते.
<chuckles> हं, हं, हं. म्हणजे फर्स्ट क्लास येणं खूप महत्वाचं होतं पर्सेंटेजपेक्षा.
महत्वाचं हां, काय पर्सेंटेज त्यावेळेला एवढं पर्सेंटेज असं नसायचंच, कारण की ऑब्जेक्टिव्ह त्यावेळेस सगळं सब्जेक्टिव्ह होतं.
हं. हं. बरोबर.
ऑब्जेक्टिव्ह नव्हतं त्यावेळेला.
बरोबर.
त्याचा पॅटर्नच वेगळा होता ना तो.
हं. बरोबर.
हां, तो पॅटर्नच वेगळा होता.
हं. मग विज्ञान घेऊन तुम्ही पुढे?
तर मी हां, मॅट्रिक झाले.
हां.
पण मॅट्रिक झाल्यानंतर मग आजी वगैरे सगळं, की आता आम्हाला तुझं लग्न करायचंय.
त्या काळच्या पद्धतीनुसार मुलगी अठरा वर्षाची झाली, थोडीशी शिकली की लग्न.
की लग्न करायचंय.
हां.
मग तू सायन्स घेऊन काय करणार? त्याच्या त्याच्यापेक्षा मग आर्ट्सच घे, कारण शेवटी लग्नच करायचंय. ग्रॅज्युएट लग्न करायचं.
काही केलं तरी लग्नच करायचंय. <chuckles> आणि मग तुमचं माहेरचं आडनाव?
<laughs> माझ्या माहेरचं नाव दारव्हेकर.
अच्छा, म्हणजे दारव्हेकर, उषा दारव्हेकरची उषा देसाई झाली का मग?
देसाई झाले मग. तर मग मी आर्ट्स स्ट्रीम घेतली आणि मग मी बी ए झाले ए नाईन्टीन सेव्हन्टी टूला आणि त्याच वर्षी माझं लग्न झालं.
बरं. हां. हां, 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 हां.
म्हणजे लग्न अगोदर झालं, परीक्षा मी नंतर दिली.
अच्छा, म्हणजे दोन दोन परीक्षांना सामोरं गेलात. <chuckles> अच्छा. उषाच नाव तिकडेही आणि इकडेही.
<laughs> नाही, माझं अ, माहेरचं नाव उषतप्रभा होतं.
उषाप्रभा.
उषतप्रभा.
बरं.
वडिलांनी, कारण माझा जन्म पहाटेचा, त्यामुळे वडिलांनी माझं नाव उषतप्रभा
सूर्याची किरणं-बिरणं असं. <chuckles> अच्छा.
हे ठेवलं होतं.
आणि मग शेवटी ते शॉर्टकट होत मग उषा आणि लग्नानंतर मग उषा देसाई.
उषा झालं. मग उषा दार्भेकरची उषा, तुमच्या मिस्टरांचं नाव काय?
मनोहर.
मनोहर. उषा मनोहर देसाई झाली.
मनोहर देसाई.
तर हा जो व्यवसाय आहे मोटर स्कूलचा, हा तुमचा म्हणजे तुम्ही सुरू केलेला व्यवसाय आहे की सुरुवातीपासून सासरी चालत आलेला व्यवसाय आहे?
माझं लग्न झालं तेव्हा आम्ही अमरावतीला होतो.
अच्छा.
जॉइंट फॅमिली होती सर.
हं, हं.
आणि नुकतेच माझे सासरे रिटायर्ड झाले होते. न त्यांनी नाईन्टीन सेव्हन्टीला, माझं सेव्हन्टी टूला लग्न झालं आणि नाईन्टीन सेव्हन्टीला त्यांनी आफ्टर रिटायरमेंट ड्रायव्हिंग स्कूल चालू केलं.
अच्छा. हां, हां. बरं.
त्यामुळे वेळेला माझे मिस्टर ते पण हे होते एल एल बी, ते प्रॅक्टिस करायचे.
अच्छा, वकिली पेशातले.
हां, ते प्रॅक्टिस करायचे पण सेव्हन्टीला पण
हां. पण म्हणजे तुमच्या सासऱ्यांनी अमरावती का नागपूर कुठे सुरू केलं?
अमरावतीला. अमरा आम्ही अमरावती, हां, हां, म्हणजे मूळचे देसाई हे अमरावती.
अमरावतीला सुरू केलं. बरं. बरं.
अमरावतीला हे झालं. पण मग नंतर सासऱ्यांचे आफ्टर रिटायरमेंट, त्यामुळे त्यांचं वय हे ते आणि रिस्पॉन्स खूप चांगला आला.
हं.
ते एकट्यांनी मग मॅनेज करणं त्यांना कठीण व्हायला लागलं.
हं.
मग हे पण माझे मिस्टर पण मग जॉईन झाले बिझनेसमध्ये.
हं, हं.
मग त्यांनी त्यांची प्रॅक्टिस सोडली आणि ते पण जॉईन झाले मला.
व्यवसायात तेही मदत करू लागले.
हो.
हां.
आणि सेव्हन्टी टूला आमचं लग्न झालं.
हं.
सेव्हन्टी फायपर्यंत अमरावतीचा बिझनेस एकदम चांगल्या पद्धतीने सेटल झाला.
काय नावानी होतं तिथे?
देसाई ड्रायव्हिंग स्कूलच्या नावाने.
देसाई ड्रायव्हिंग स्कूल.
हां.
अच्छा.
आणि हे चार भाऊ, सगळ्यात धाकटे ते ॲग्रिकल्चर इंजिनियर आणि ते अ, ॲब्रॉडच होते.
हं, हं. हं, हं.
पण तिघं जण या व्यवसायात होते आणि हे सगळ्यात मोठे.
हं, हं. अच्छा.
मग असं ठरलं की आता अमरावतीला व्यवस्थित सेटल झालं आहे, तर आपण याचं एक्सपान्शन करायचं.
हं, हं, हं.
तर एक्सपान्शन करण्याच्या दृष्टिकोनातनं नाईन्टीन सेव्हन्टी फायला आम्ही नागपूरला आलो.
अच्छा, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये नागपूरला ह्या व्यवसायाला सुरुवात केली.
नागपूरला आलो असं. म्हणजे सेव्हन्टी फोरच्या शेवटी शेवटी आणि चालू आम्ही एक जानेवारी सेव्हन्टी फायला तिथलं उद्घाटन केलं.
हं. मग नागपूरमध्ये काय नावाने तुम्ही सुरू केलं?
तिथे देसाई मोटर स्कूल.
अच्छा, अमरावतीचं देसाई ड्रायव्हिंग स्कूल आणि इथे motor school.
Desai motor school.
बरं.
आणि मोठा मुलगा म्हणून मग माझ्या मिस्टरांकडे ती जबाबदारी आली की नागपूरचं एस्टॅब्लिश करायचं, तर आम्ही मग नागपूरला शिफ्ट झालो, आमची फॅमिली.
जबाबदारी. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
आकाश पेलताना.
सुरुवातीपासूनच या व्यवसायात सक्रिय होतात की काय कारण घडलं आणि तुम्ही व्यवसायात आलात?
सक्रिय म्हणजे काय की अमरावतीला पण आमचं जे ड्रायव्हिंग स्कूलचं ऑफिस आणि सगळं कामकाज जायचं, ते आमचं घर मोठं असल्यामुळे घर आणि ऑफिस एकत्रच होतं.
हं. हं.
तशाच पद्धतीने आम्हाला नागपूरला पण घर मिळालं.
बरं.
तर नागपूरला सुद्धा आमचं ऑफिस आणि घर एकत्रच होतं.
हं, हं. हं.
आणि सुरुवात असल्यामुळे मला सक्रिय भाग त्याही वेळ ते घ्यावा लागला, कारण की
म्हणजे कशा स्वरूपाचा तुमचा सहभाग होता?
हे बाहेरचं काम बघायचं तर मला ऑफिस सांभाळणं, हे थोडंसं हां, स्टाफकडे थोडं लक्ष देणं, साफ असं.
अच्छा.
पण मुली लहान असल्यामुळे त्यावेळेला मी असं खूप जास्त रिस्ट्रिक्शन्स होत्या माझ्या वेळ देण्यावर वगैरे.
हं, हं.
कारण की मोठी मुलगी माझी एकच वर्षाची होती त्यावेळेला आणि नंतर मग दोघीजणी नंतर मला टोटल तीन मुली आहेत.
हं, हं. हां, तिकडे येणारच आहे मी.
हां.
पण म्हणजे असं काय झालं की तुम्ही पूर्ण वेळ हाच व्यवसाय करताय आणि किती वर्ष करताय? ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मी असं पूर्णपणे या व्यवसायात दोन हजार तीन साली आली, की अगदी म्हणजे टोटल मी माझ्या हाताना माझ्या मिस्टरांचा हार्ट फेल, अ, अचानक ते हार्ट ते गेले.
काय कारण घडलं म्हणजे? बरं, बरं, बरं. तर अ, मला इथे एक प्रश्न असा आहे की त्यातली आव्हानं काय होती मग? कारण याचं स्वरूप कशा स्वरूप म्हणजे प्रकारचं असतं? मग काय-काय तुम्हाला स्वतःला शिकावं लागलं?
हो, मला कारण तोवर जरी माझ्या कानावर सगळं येत असलं, हे येत असलं, तरी इतकं ॲक्टिव्हली मी त्याच वेळेला एकदम पूर्णपणे आली.
हं.
म्हणजे ॲक्टिव्ह होते, पण इतकं पूर्णपणे नव्हते.
हं. बरोबर. फक्त माहिती होतं की कशा स्वरूपाचं काम असतं.
हां, तर पूर्णपणे असलं मी हातात घेतलं त्यावेळेला की प्रॉब्लेम हेच की एकतर लोकांचा मला विश्वास जिंकायचा होता, की ड्रायव्हिंग स्कूल याही पुढे सुरू राहणार आहे.
हं, हं. हं, हं, हं.
जे स्टुडंट ऑलरेडी आहेत त्यांचे प पैसे डुबणार नाही आणि नवीन ॲडमिशन्स पण व्हायला हव्यात.
हं, हं, हं.
हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. सुरुवातीला तर मला अ, स्टाफनी पण चांगलं म्हणजे सहकार्य दिलं.
सपोर्ट केला. हं.
पण हळू-हळू थोडंसं असा झाला की अरे यांना तर आजपर्यंत या घरी असायच्या, यांना काही हे नाही आणि आता ह्या आपल्यावर बॉसिंग म्हणजे जे आम्ही जुने आहोत आणि हे आता आपल्यावर या बॉसिंग करतात आहे, हे करतात.
आम्ही जुने आहोत. <chuckles> हं, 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 हं.
तर थोडंसं मग त्यांचं जी मेंटॅलिटी ती थोडीशी बदलली जरा.
बदलली. पण मग त्याच्यावर तुम्ही काय उपाय केला?
तर मग मी असं ठरवलं, की आपण स्वतःची टीम तयार करायची.
नवीन टीम तयार करायची.
नवीन टीम तयार करायची, की ज्यांना मी एम्प्लॉयी म्हणजे करेन आहे.
हं. ज्या तुमचं नेतृत्व मान्य करणारी टीम तयार करायची.
हां, हां.
हं.
असे लोकं मिळतात आणि पण जुन्यांना पण म्हणजे ल व्यवस्थित प्रेमाने हां, व्यवस्थित प्रेमाने त्यांना पण हे करून मग आणि मी नवीन हे केले.
हां, हां. जुन्या नव्याची सांगड घालत तुम्ही. पण अ, ह्या व्यवसायाचं स्वरूप कशा प्रकारचं असतं? म्हणजे आता समजा शिकवणारा ड्रायव्हर आला नाही, तर तुम्हाला स्वतःला गाडी यायची का?
हो, मला गाडी पण म्हणजे मी तर स्वतः चालवायचीच, पण माझ्याजवळ अ, ट्रेनरचं सर्टिफिकेट पण होतं.
अरे वाह!
आणि माझी मुलगी तोवर म्हणजे लग्न झालं तिचं, मोठ्या मुलीचं, तिचं नाईंटी फाइव्हला लग्न झालं होतं, पण ती नागपूरलाच होती.
अच्छा. हं, हं. हं, हं,
तर तिने सुद्धा हे केलं, की आई म्हणजे चालू ठेवायचं हे तर तीन मुली आणि मी, आम्ही म्हणजे ते एक
म्हणजे एक नकळत संदेश गेला, की कोणी नाही आलं तर ह्या चालवू पण शकतात.
तरी हां, तर माझी मुलगी ती पण म्हणजे ती पण व्यवसाय होता तिचाही पण ती कोचिंग क्लासेस होते तिचे टेन्थ ट्वेल्थचे.
हं, हं. हं.
पण त्यातनं सुद्धा ती वेळ काढून जर वेळ पण ती स्वतः ट्रेनिंग द्यायला यायची.
तुम्ही पण जायच्या?
मी पण जायचे आणि आमच्याकडे ट्रेनिंगचे दोन भाग असतात.
हं.
एक ऑन रोड ट्रेनिंग असतं आणि एक मेकॅनिकल साईडचं असतं, की त्यात तुम्हाला असं प्रिलिमिनरी नॉलेज असतं, की गाडीचं मेंटेनन्स, पंक्चर टायर बदलणं, कशाप्रकारे गाडी चालवली तर गाडीचं वेअर अँड टिअर कमी होतं, हे सगळं.
हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
तर तो क्लास दर रविवारला व्हायचा.
हं, हं, हं.
आणि हे तर सोमवार ते शनिवार आमचं ऑन रोड प्रॅक्टिस.
हं.
तर मग थिअरी क्लास पण तो माझी मुलगी घ्यायची.
हं.
ती तिने स्वतःला.
आणि मला असं वाटतं रिपेअरिंग आणि रिप्लेसमेंट असे दोन त्याच्यातले भाग तुम्ही कसे सांभाळले मग?
तर त्यावेळेला काय झालं, की त्यावेळच्या गाड्या आणि आत्ताच्या गाड्या ह्या फार वेगळ्या आहेत.
हं.
त्या आता तर सगळ्या कॉम्प्युटराइज्ड गाड्या आहेत.
हं. हं, हं, हं.
त्यावेळेला गाड्यांमध्ये रिपेरी हा पार्ट होता.
हं, हं, हं.
आता आता तो पार्ट राहिलाच नाही आता.
तुम्ही दोन हजार तीन मध्ये हातात घेतलं, तेव्हा तुमच्या किती शाखा होत्या?
एकच शाखा होती त्यावेळेला. आम्ही वर्धा रोडला रहाटे कॉलनीला राहायचं, तर ती एक रहाटे कॉलनीची एकच शाखा होती.
हां. आणि आता दोन हजार चोवीस मध्ये किती शाखा आहेत?
आत आता चार शाखा आहेत आमच्या नागपूरमध्ये.
क्या बात! आणि त्या तुमच्या नेतृत्वाखाली सगळ्या सुरू आहेत.
आणि हां, माझ्या नेतृत्वाखाली येतात आणि साधारण
पण मग काही ठराविक गाड्याच तुम्ही ट्रेनिंग देता की सगळ्या प्रकारच्या?
नाही, नाही. सगळ्या प्रकारच्या गाड्यांवर आम्ही, कारण चालवण्याचं टेक्निक तर जवळपास शंभर टक्के सेम असतं. पण जजमेंट करता आम्हाला लहान, मीडियम, मोठी तिन्ही साईजच्या गाड्या देतात.
हं, हं. हं, हं.
आणि गाड्यांच्या बाबतीत मी फार पर्टिक्युलर आहे.
हं, हं.
मी म्हणजे आता आम्ही गाड्या घेतो त्या इन्स्टॉलमेंट बँकेच्या कर याच्यावर घेतो, लोनवर घेतो.
हं, लोनवर.
आणि आमचे इन्स्टॉलमेंट संपले.
हं.
साधारण चार ते पाच वर्षाचं आमचं इन्स्टॉलमेंट असतं एका गाडीचं.
हं, हं.
तर मी ती इन्स्टॉलमेंट संपली की मी ती गाडी काढून टाकते आणि लेटेस्ट मॉडेल घेते.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे माझ्याकडे सर्व लेटेस्ट मॉडेलच्या गाड्या आहेत.
बरं.
हां, म्हणजे आता सध साधारण माझ्याकडे वीस गाड्या आहेत.
आणि तेव्हा किती होत्या?
ॲक्चुअली काय म्हणजे मी हा हातात घेतलं ना, त्यावेळेला सुद्धा बऱ्याच गाड्या होत्या.
हां.
पण सुरुवातीला मला सगळं मॅनेज कर म्हणजे मॅनेजेबल व्हायला मी त्यातल्या काही गाड्या विकल्या.
हं. अच्छा.
आणि मग त्यावेळेला माझ्याकडे पाच गाड्या होत्या.
हं. आणि आता?
म्हणजे त्यावेळेला मी मला जे मॅनेज होऊ शकतं ते मी त्यावेळेला ठेवलं होतं.
हं.
आणि मग आता हळू-हळू वाढवत आता वीस गाड्या झाल्या आहेत माझ्याकडे.
क्या बात!
हां. आणि त्यावेळेला एक ब्रांच होती, आता चार ब्रांचेस झाल्यात.
पण स्त्री म्हणून या व्यवसायात काम करताना तुम्हाला काही अडचणी आल्या का अशा?
हे पहा, ज्या बिझनेस म्हणून ज्या अडचणी येतात त्या येतात, म्हणजे आल्यात.
हं.
पण असं स्त्री म्हणून असं काही असं हे नाही झालं, की आता म्हणजे यात कसं ट्रेनिंग आणि एक लायसन्स विभाग असं दोन असतं.
हं. हं, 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 हं.
म्हणजे तो आर-टी-ओशी रिलेटेड असतो आणि ट्रेनिंग.
हं, हं. हं.
पण अ, म्हणजे आम्ही तीन मुली आणि मी, आम्ही हा मनातनं भीती हा शब्दच काढून टाकला होता.
अच्छा, तुम्हाला तीन मुली आहेत.
हो, तीन मुली.
त्या काय करतात मग?
माझी मोठी मुलगी आता नागपूरला दिल्ली पब्लिक स्कूलला प्रिन्सिपॉल आहे.
काय नाव तिचं?
तिचा आता लग्नानंतर योगिता उमाळकर.
अच्छा.
आता ती.
आणि
आणि दोन नंबरची मुलगी तिने यू पी एस सी दिलेली आहे आणि ती I R S आता गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे ती.
बरं. अरे वाह!
आणि तीन नंबरची मुलगी बी टेक आहे आणि ती न्यू स्टार इंडियामध्ये ती आता मॅनेजर आहे ती.
हं. किती छान.
ती नागपूरला असते.
वाह!
मोठी मुलगी पण नागपूरला असते.
हं.
मधली मुलगी दिल्लीला आहे.
अच्छा. पण मग ह्या व्यवसायात अ, मुलींचा किंवा त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींचा काही तुम्हाला सपोर्ट आहे?
खूप मला म्हणजे मोठ्या मुलीने तर खूपच, तिने तर मला अगदी आश्वासन दिलं होतं, की "आई, तुला जर काही त्रास झाला, तुझ्याच्याने झालं नाही तर मी माझी नोकरी, माझं सगळं सोडून मी इकडे येईल. पण आपण कधीही बाबांचा हा व्यवसाय बंद करायचा नाही.
हं. हं, हं, हं.
तुला." आणि ती यायची पण. कधी मला प्रॉब्लेम ती ट्रेनिंगला यायची, थिअरी क्लासला यायची. म्हणजे तिचा स्वतःचा संसार, त्यावेळेला एक तिला छोटा मुलगा होता तो आणि तिचा स्वतःचा ते कोचिंग सेंटरचा व्यवसाय.
हं, हं, हं.
हे सगळं हे करून ती माझ्याकडे यायची सांभाळायला.
सांभाळत होते. म्हणजे मुल मुलीच तुमच्या मुलं आहेत.
मुलं आणि माझी दोन नंबरची मुलगी त्यावेळेला ती यू पी एस सी pass झाली होती आणि तिला I R S मिळालं.
<chuckles> हां. बरं.
I R I R एसचं ट्रेनिंग सेंटर नागपूरलाच आहे, एन ए D T.
हं. हं, हं.
तर ती तिथे ट्रेनिंगला होती, पण ते रेसिडेन्शियल होतं.
हं.
पण तिने मग परमिशन काढली आणि ती दररोज मग रात्रीला घरी यायची.
हं, हं.
त्यामुळे खूप मॉरल सपोर्ट होता मला.
मॉरल सपोर्ट होता.
मी अग कारण धाकटी माझी पुण्याला नोकरी करायची. त्यामुळे मी नागपूरला एकटीच, म्हणजे घरात एकटीच होते.
हं, हं. हं, हं.
पण ती मग रात्रीला यायची.
हं.
म्हणजे तिच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज, त्यांचे क्लासेस, ॲक्टिव्हिटीज सगळं करून ती रात्री यायची.
हं.
आणि सकाळला सहा वाजता तिचा योगासनाचा पहिला क्लास असायचा.
हं.
तर ती अगदी घरनं सकाळी साडेपाचला निघायची.
हं, हं.
आणि पण ती मला पूर्ण जोवर ती नागपूरला होती, तोवर खूप मॉरल सपोर्ट झाला.
आकाश पेलताना.
उषाताई, मनामध्ये एक प्रश्न आहे की जेव्हाही आपण रस्त्यावर बघतो की कार चालक शिकवत असतात कार, तेव्हा आम्हाला पुरुषच दिसतात, महिला शिकवताना दिसत नाहीत.
हो.
काय कारण असेल याच्या मागचं?
ह्याच्या हे पहा, माझी मुलगी शिकवायची, मी शिकवायची.
हं.
पण नंतर माझ्याकडे कुणीही महिला ट्रेनरची नोकरी मागायला कधीच आली नाही.
हं. <chuckles> हं, हं, हं.
माझ्याकडे सगळे मेल ट्रेनरच, अजूनही मेल ट्रेनर्स आहेत.
हं, हं, हं. म्हणजे मुलींचाच ओढा नाहीये या व्यवसायाकडे असं.
हां, म्हणजे गाड्या तर सगळ्याजणी खूप आजकाल तर हां, अठरा पूर्ण झाल्यावर सगळेच जण आता गाड्या शिकतात, चालवतात.
चालवतात. हं. हं, हं, हं.
पण या याकडे व्यवसायाकडे या दृष्टीने कोणी महिलांनी अजून बघितलेलं नाहीये.
मला सांगा, की आता हा कार्यक्रम आपल्या अनेक सख्या बघत असतील. जर एखाद्या मैत्रिणीला हा व्यवसाय सुरू करावासा वाटत असेल, तर तुम्ही त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे हा व्यवसाय सुरू करताना? किंवा जर अपयश आलं तर कसं समोर गेलं पाहिजे? असं तुम्ही म्हणजे काय सांगाल त्यांना तुम्ही?
अपयश अपयश वगैरे असं क आपण अगोदरच असं काही गृहीत धरून असं चालूच नाही.
हं, चालायचं नाही.
हां, कारण की माझं असं मत आहे, की आपला आत्मविश्वास कधीही डगमगू नाही देवं. अड अडचणी येतात, येतच असतात अडचणी.
हं. हं, हं, हं.
ठीक आहे, त्यावेळेला आपण छोटे-छोटे पावले घालावे टाकावे, पण थांबू नये कधी. चालतच राहावं. शेवटी आपलं जे ध्येय असतं ते आपल्याला मिळतंच.
गाठू शकतो आपण. आज तुम्ही एकवीस वर्ष सातत्याने हे काम करताय आणि पूर्णपणे त्याच्यामध्ये तुम्ही एकरूप झाला आहात. आता तुमच्या नंतर हा व्यवसाय पुढे नेणारे तुमच्या कुटुंबामध्ये कोणी तयार झालंय का?
हो, माझा नातू, माझ्या मोठ्या मुलीचा मुलगा.
अच्छा.
तो मेकॅनिकल इंजिनिअर आहे आणि त्यांनी तो महिंद्रा अँड महिंद्रामध्ये एक वर्ष त्यांनी नोकरी पण केलेली.
हं, हं. बरं.
पण जेव्हा त्याला मी म्हटलं, की म्हणजे सध्याला मी बहात्तर वर्ष.
तुम्ही बहात्तर वर्षाच्या आहात?
<chuckles> हो, सेवे फिफ्टी टू बॉर्न आहे ना मी.
हो, बॉर्न आहात. हां.
तर मी बहात्तर वर्षाची. म्हटलं आता हळू-हळू मला हे सांभाळणं जरा कठीण होणार. बाहेरची कामं सगळं ते आर टी ओचं बघणं वगैरे.
हं, हं, हं.
तर तीन वर्षापूर्वी तो मला जॉइन झाला. नोकरी सोडून तो, ऐकलं त्यांनी, नोकरी सोडून आला तो.
हं, हं.
नाहीतर महिंद्राला तो इगतपुरीच्या प्लांटमध्ये होता इंजिनिअर. पण ते सोडून तो आला आणि आता तो मला जॉइन झालेला आहे.
म्हणजे पन्नास वर्ष आता पूर्ण होणार आहेत.
हो.
पंचवीस मध्ये मग तुमच्या बोलण्यात आलं आणि त्या
हो. आता अजूनसुद्धा हां, की तेच म्हणजे हां, चालू आहे.
त्याच्या पुढे तोही सगळी धुरा.
कारण की तो आता फक्त सत्तावीस वर्षाचा आहे. <laughs> त्यामुळे आता पुढेही देसाई मोटर स्कूल हे चालूच राहणार.
उषाताई, अ, तुमच्याशी बोलून खूपच छान वाटलं आणि एक म-, सखी जो व्यवसाय महिलांचा नव्हता तो व्यवसाय किती समर्थपणे सांभाळू शकते आणि नागपूरमध्ये एका शाखेच्या चार शाखा तयार करू शकते, ह्यातच खरं यश आहे. मंडळी, तिचं आकाश पेलताना ह्या मालिकेत अनेक मैत्रिणींशी संवाद साधताना एक स्त्री म्हणून किंवा स्त्री निवेदिका म्हणून मला नेहमी असा प्रश्न पडला की मी कोण आहे, मला कुठे जायचंय, मी नक्की कुठे चालले आणि मला काय करायचंय.
हा प्रश्न आपण मैत्रिणी, तुम्ही प्रेक्षक म्हणून आणि मी एक निवेदिका म्हणून आपण कधी विचारात घेतो का की नक्की आपल्याला काय करायचंय? आपल्यामध्ये निसर्गानेच इतके वेगवेगळे गुण आपल्याला दिले आहेत आणि इतकं संपन्न केलंय, पण त्या सगळ्या गुणांचा आपण पुरेपूर वापर करतो का? तितकं सामर्थ्यशाली आपली अभिव्यक्ती करताना आपण होतो का? हा विचार आपण करायला पाहिजे. आपल्या अंतर्मनात जर मला नक्की आयुष्याकडनं काय मिळवायचं आहे हा विचार आपण केला तर मला असं वाटतं जगणं अधिक सुंदर होईल. सगळं करा, सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करा, पण जसं उषाताईंनी अत्यंत सामर्थ्यवान होऊन पतीच्या निधनानंतर एक आव्हान अतिशय खंबीरपणे स्वीकारलं आणि आज एकवीस वर्ष सातत्यानं त्याचा पाठपुरावा करतायत, तसं आव्हानांना तुम्ही देखील सामोरं जाताना स्वतःसाठी वेळ मात्र काढायला विसरू नका. वेळ झाली आहे डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची.
नमस्कार मैत्रिणींनो, मी म्हैसकर फाउंडेशनची अध्यक्ष सुधा म्हैसकर तुम्हाला काही गुरुमंत्र देण्यासाठी, उद्योगात जास्ती प्रगती करण्यासाठी म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. आतापर्यंत तुम्ही सह्याद्री वाहिनीवर अनेक उद्योजिकांच्या मुलाखती नक्कीच बघितल्या. त्या तुम्हाला दाखवण्याचं किंवा त्या घेण्याचं कारण एकच आहे की ह्या सर्व यशस्वी उद्योजिका त्यांचा उद्योग यशस्वी करण्यासाठी काय काय प्रगती करतात, काय काय संकटाला त्यांना तोंड द्यावं लागतं, त्यासाठी उद्योग सुधारण्यासाठी काय तयारी करावी लागते, याचा संपूर्ण ज्ञान त्या मुलाखती बघितल्यामुळे तुम्हाला नक्कीच आलं असेल. तर त्या मुलाखतीच्या आधाराने तुम्हाला तुमचा व्यवसाय असाच पुढे न्यायला, तुमच्या व्यवसायात तुम्हाला गरुड झेप घ्यायची असेल तर अनेक गोष्टींना तुम्हाला तोंड द्यावं लागेल. त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आम्ही हे तुम्हाला संधी देत आहोत. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.